भाई आता दिसायला एवढा भारी नाही, तेवढी स्टोरी लावेल. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आपण थांबलेलो होतो धर्मशाळेवरती. आपण आता तिथं पूर्ण आवरलेलं आहे, आंघोळ बिंघोळ झालेले आहे आमच्या. आता आम्ही नाश्ता करून निघणार आहे रायगडसाठी. गंध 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 लावल्यावर बालकृष्ण लय भारी दिसतोय. मित्रांनो, आता आपण नाश्ता इष्ट केलेला आहे. आता आपण डायरेक्ट जाणार आहे रायगडच्या पायथ्याशी. आता येते भरपूर जण. हे आपल्या बस लावलेल्या. आता आपण इथं फ्रेश होण्यासाठी थांबलो होतो. आपल्या आता आंघोळ बिंघोळ झाले, नाश्ता पण झालेला आहे. आपण डायरेक्ट जाणार आहे आता रायगडला. पांडूचा बाय हा स्टोरी. अरे भाई, आता दिसायला एवढा भारी नाही, तेवढी स्टोरी लावेल. बर बर बर, मेन मेन ऐक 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 ऐक.
बरोबर बोलला भैया तू. ते कोण चमकुरला ये कोण वर तो.
कसं आहे मित्रांनो, आपल्या बसचा ताप हा. अय सर काय नासक्या पाच बसचा ताप आहे एकदाच. किती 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 हा.
म्हणून घातलं त्याच्यात एक पुरा क्लिअर यायला असं.
किसी के हाथ में हीरा, किसी के कान में हीरा.
चलो, आपण सध्या रायगडला आलेलो आहे.
ए चला रे.
सरजी सरजी इधर. मित्रांनो, आम्ही आता रायगड चालायला लागलेलो आहे. सगळे जण आहे, सर पण आहे. सर
नमस्कार.
नमस्कार पब्लिक.
तर शेवटपर्यंत ब्लॉग बघत राहा. पूर्ण रायगडचा अपडेट देत राहणार आहे मी आज तुम्हाला. समजेल सर?
हा, आपण सुरू केलंय रायगड किल्ला चढायला.
चढायला पायथ्याला आहे आम्ही आता सध्या, पायथ्याला आहे.
माझ्यासोबत सगळे सर्व स्वामी विवेकानंद विद्यार्थी, सर्व शिक्षक, शिक्षक कर्मचारी नाही, पण बाकी सर्व आम्ही विद्यार्थी मोठ्या श्रद्धेने आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे म्हणून आज किल्ले रायगड चढतोय.
सर्व विद्यार्थी आहेत व शिक्षक आहेत.
खरंच आम्ही कृतकृतार्थ झालो.
महाराजांच्या दर्शनाने आमच्यामध्ये पुन्हा एकदा एक स्फूर्ती येईल आणि आमच्या जीवनामध्ये हा एक अविस्मरणीय क्षण राहील. धन्यवाद.
मित्रांनो थांब. मित्रांनो, सगळ्या शाळाचा आलं ग्रुप, आमच्या चौघात आलं ग्रुप. आम्ही अलग जाणार आहेत, शाळा आमच्या पाठीमागे येणार आहे. हे बघा, म्हणजे शाळा आम्ही पुढे घेऊन जाणार आहे. आमची जी प्रगती झालेली आहे आता शाळेसाठी ती भरपूर झालेली आहे, त्याच्यामुळे ते सरला आमच्यावर विश्वास आलेला आहे. त्या विश्वासामुळे आम्ही त्यांना रायगड चालायला नेतोय, कारण अनुभव जास्त आहे आम्हाला रायगडचा.
नाही ना, ते रोप येणं चालला म्हणत होते.
नाही, रोपवेनं जाणार होतो आम्ही, पण मी कॅन्सल केलं, काऊन की लोक दमले पाहिजे. काय खाल्ल्याला भाकरी जिरासाठी.
नाही.
म्हणून आम्ही आता किल्ल्याच्या पायथ्याच्या दरवाजावर आलेलो आहे. मेन दरवाजा आहे हो. बघा, इकडलं वातावरण पण खूप सुंदर आहे. आमचे सरोदे सर झेंडा घेऊन आलेले आहेत. खूप मस्त वातावरण आहे. मित्रांनो, आता आम्ही भरपूर वरती आलेलो आहे. बघा, पूर्ण आहे, पूर्ण येत आहेत. इथलं वातावरण भरपूर मोठं, भारी, एक नंबर वातावरण आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी शिवाजी.
जय जय शिवाजी. तर मित्रांनो, आपला असा आता टार्गेट आहे की आपण ट्रीप यायच्या पहिलं नॉनस्टॉप आपण पहिलं झेंडा नेणार आहे. बालमकर झेंडा आहे, नॉनस्टॉप चाललोय आपण, थांबत अजिबात नाही आहे. दम लागला तर चालेल, पण ट्रीपच्या पहिलं आम्ही जी ट्रीप येणार आहे मागून, त्याच्या पहिलं आम्हाला झेंडावरती गाडावरती न्यायचं आहे. तर बघत राहा शेवटपर्यंत ब्लॉग, खूप भारी असणार आहे आजचा ब्लॉग. मित्रांनो बघा, हे गाडो एवढा मोठा लोड आणते वरती, तरी पण त्याला काही वाटत नाही. आमचं एक एक ऋषी याला एक बॅग आणायला वजन होतंय, ते तर गाडवच आहे. आता हे पण गाडो झालंय. ऋषिकेश चाल बालम. मित्रांनो, आम्ही आता आमचे 4 तिकीट काढलेलं आहे. बालमचं कार्ड आहे, ऋषीचं कार्ड आहे, निलेशचं कार्ड आहे, माझं कार्ड आहे. बाकीचे मुलं खाली आहे. आम्हाला जो झेंडा न्यायचा आहे, आम्ही जो टार्गेट केलेलं आहे झेंड्याचं, आम्हाला तो सर्वात अगोदर लिहून लावायचा, त्यासाठी आम्ही चालतोय.
वर नेऊन लावायचा आता.
आम्ही आमचे पर्सनल तिकीट काढले, आम्ही पुढं जाणार. ट्रिप यायच्या पहिले आम्ही पुढं जाणार. वरून आहे रायगड किल्ला खूप भारी दिसतोय. हे बघा काय भारी
चाल.
पर्वतरांग आहे. मित्रांनो, आता फक्त बालमन मीच चढतोय, बाकी सगळे खाली थांबलेले आहेत, ते दमलेले आहेत. आम्हाला थोडा थकवा आलाय, पण आम्ही थांबणार नाही शेवटपर्यंत. जेव्हा आम्ही चॅलेंज घातला आहे झेंडावरती न्यायचा, तो नेल्याशिवाय शांत बसणार नाही. आता आलेलो आहे आता आम्ही वरती. हे बघा, वरती आलोय आता आम्ही.
पाणी होतं नाही तर भरपूर पाणी होतं ना. तर मित्रांनो, आपण आता वरती आलेलो आहेत. वरती हे बघा, वर राजांची मूर्ती आहे समोर, आपण आलेलो आहेत. आम्ही दोघं चालू आहे आता सध्या. जे आमचे मित्र होते ते खाली थांबलेले आहेत आणि आपण बरोबर एका घंट्यामध्ये पूर्ण ट्रॅक हा जो होता तो पूर्ण एक घंट्यामध्ये आम्ही पूर्ण कंप्लीट केलेला आहे. आम्ही बरोबर 10 वाजता लागलो होतो आम्ही खाली गेटजवळ, बरोबर आता 11 वाजले. आम्ही एका घंट्यामध्ये पूर्ण ट्रॅक आलेला आहे. आणि जे आम्ही चॅलेंज केलं होतं की आम्ही सगळ्यात पहिलं वरती गडावरती झेंडा आणणार, आम्ही ते पूर्ण केलेलं आहे. आमची जी ट्रिप आहे ती खाली आहेत अजून. आम्ही स्वतः आता तिकीट काढून वरती आलेलो आहे. ते बघा आपल्या राजाची मूर्ती. मित्रांनो, आता ऋषिकेश हे दोघं पण आलेले आहेत. आत्ता आलेले आहेत. आम्ही फोटो काढले, त्यांचा फोटो काढायचं काम चालू आहे. भरपूर आज गर्दी आलेली आहे, भरपूर साऱ्या ट्रिप आलेल्या आहेत. इथं चालू आहे आता मुलांचं फोटो काढायचं काम. आता बऱ्यापैकी मुलं आलेले आहेत वरती, अर्धे बाकी आहे. तर मित्रांनो, सगळे जे पुढं दिसत आहे ते पूर्ण सह्याद्री रांग आहे, सह्याद्री डोंगराची रांगा पूर्ण पूर्ण ते अंधक अंधक दिसत असेल तुम्हाला, भरपूर मोठं आहे. काय म्हणतो शशिकांत?
सरळ सरळ गेलो आम्ही.
मित्रांनो, आपला जेवण चालू आहे. हे बघा, आपण पार्सल आणलंय, पुरी बटाटे भाजी, सगळ्यांचं जेवण चालू आहे.
हत्ती तलाव पहिला हा गंगासागर तलाव. या तलावाची खोली 32 फुटाची आहे. या तलावाची रुंदी 184.
हे गपणार रे.
इथं बसा, हे महाराजांच्या इथं पाया पडा. हे बघा, इथं सर वाटू लागले पडले सर, तिथं वाचा काय
मित्रांनो, इथं लागलेले आहेत माकडांची कुस्ती. त्यांचे प्रमुख तिकडे तोंड करून बघत आहेत, आम्ही इकडे तोंड करून बघत आहे. या इकडे एक साईड देतो काय ढकलून. मित्रांनो, आता आपले मित्रमंडळी आलेले आहेत.
व्हिडिओ काढायला आमच्या पुढं.
ब्लॉगिंग.
राम राम गाईज.
वांबड्याला हिसकावून जाणार रे.
बघितलं का तुम्ही? गेलं तर डायरेक्ट गेलं मग.